नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत साखर खरंच इतकी वाईट आहे का आणि ती शरीरासाठी कशी धोकादायक ठरते. सगळेच सांगतात साखर खाऊ नकोस, पण का? अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊया. प्रथम आपण बघू साखर का चांगली नाही. साधी साखर म्हणजे पांढरं विष. साखर हवी तितकी गोड असते, पण शरीरासाठी मात्र ती तितकीच घातक आहे. ही शरीरात गेल्यावर काहीच पोषण देत नाही, फक्त रक्तात साखर वाढवून इन्सुलिनवर ताण आणते. त्यामुळे वजन वाढते, थकवा येतो, डायबेटीस, हृदयरोग, cholesterol यांचा धोका वाढतो. गंमत म्हणजे साखर ही एवढं सवयीचं आणि व्यसनासारखं आहे की खाल्ली की पुन्हा खावीशी वाटते आणि आपल्याला साखरेशिवाय करमतच नाही. प्राचीन आयुर्वेदात म्हटलंय, अतिगौरव ही स्वास्थ्यम नाशयति. याचा अर्थ असा, काही गोष्टींचा अतिवापर आरोग्य नष्ट करतो आणि याला सर्वात मोठं उदाहरण म्हणजे साखर. आता आपण बघू ही चवीला लागणारी साखर शरीरावर किती धक्कादायक परिणाम करते. पहिला परिणाम म्हणजे वजन झपाट्याने वाढते. साखरेमध्ये रिकामी कॅलरीज असतात. या कॅलरीज कोणतीही पोषणमूल्य देत नाहीत. शरीरात चरबी जमा करण्याचे काम मात्र जोरात करते. दुसरा परिणाम म्हणजे डायबेटीसचा धोका वाढतो. साखरेचा अतिवापर केल्याने रक्तात इन्सुलिन वाढतं, पण कालांतराने शरीर त्याकडे दुर्लक्ष करतं आणि शेवटी डायबेटीस होतो. तिसरा परिणाम म्हणजे हृदयरोगाचा धोका वाढतो. अधिक साखर खाल्ल्यास रक्तातील खराब cholesterol वाढते आणि चांगले cholesterol कमी होते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. चौथा परिणाम म्हणजे त्वचा लवकर वृद्ध होणं. साखर त्वचेच्या कोलेजनवर परिणाम करते, त्यामुळे त्वचा सैल होते, सुरकुत्या लवकर येतात. पाचवा परिणाम म्हणजे मेंदूवर परिणाम होतो. साखरेमुळे मेंदूची कार्यक्षमता कमी होते, लक्ष केंद्रित होत नाही, विसरण्याचा त्रास वाढतो. सहावा परिणाम म्हणजे पचन बिघडणे. साखर जास्त खाल्ल्याने गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता वाढते. सातवा परिणाम म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. साखरेचा अतिवापर शरीरातील व्हाईट ब्लड सेल्स म्हणजेच WBC चे काम 40% कमी करतो. इतके सारे परिणाम असताना नेमकी साखरेच्या राक्षसाला काबूत कसे ठेवायचे? साखर एकदम बंद करू नका. सुरुवातीला चहा, कॉफीत साखर कमी करा. दिवसा गणिक कमी करत निम्म्यावर आणा, मग पूर्ण बंद करा. अगदीच गोड खाण्याची तल्लफ झाली तर गूळ, खजूर, मध, ताजी फळं खा. हे नैसर्गिक गोड पदार्थ शरीरासाठी फायदेशीर आहे. साखर असलेल्या बिस्किट, बेकरी वस्तू, पॅकबंद food टाळा. तिथं लपलेली साखर जास्त घातक असते. भरपूर पाणी प्या आणि फायबर्स जास्त खा. साखरेची तलफ आपोआप कमी होते. चहा प्यायचा असेल तर शुद्ध गुळाचा करावा आणि गोडाचे पदार्थ पण गूळ, खजूर, मध वापरून करावे. फक्त एक लक्षात असू द्या, मध हा कधीही गरम करू नये, कारण आयुर्वेदात म्हटलंय, मध न ताप्त भक्षयेत गरम केल्यावर मध विषारी गुणधर्म घेते, त्यामुळे गरम चहा, दूध किंवा गरम पाण्यात मध घालू नये. मध नेहमी थंड किंवा कोमट पदार्थातच वापरावा. गरम नसलेल्या पदार्थात मध घालून गोड करता येते. आता आपण बघू साधारण किती दिवस साखर टाळली की तलफ जाते. 7 ते 10 दिवस साखर बंद केली की शरीर तिची सवय मोडते. 14 दिवसांत गोड खाण्याची तलफ 70% कमी होते आणि 21 दिवसांत साखर खावीशीच वाटत नाही. थोडक्यात काय तर साखर पूर्णपणे बंद केल्यावर खूप चांगले परिणाम दिसतात, जसे की वजन, त्वचा, मेंदू, हृदय आणि पचन हे सगळं एकदम सुधारते. चेहऱ्यावर मुरुम कमी होतात, त्वचा स्वच्छ आणि उजळ दिसते, सुरकुत्या येण्याचा वेग मंदावतो. साखर खाल्ल्यावर सुरुवातीला तात्पुरती ऊर्जा वाटते, पण नंतर शरीर एकदम थकल्यासारखं होतं. साखर सोडल्यानंतर शरीरात नैसर्गिक ऊर्जा टिकून राहते, मन प्रसन्न राहतं, झोप चांगली लागते आणि सकाळी फ्रेश वाटतं. मात्रा संहितो ही आरोग्यम. याचा अर्थ असा होतो, कुठलीही गोष्ट मोजक्याच प्रमाणात घेतली तर ती हितावह ठरते. आजच ठरवा, साखर कमी करा, नैसर्गिक गोड पदार्थ वापरा. साखर म्हणजे आपल्या शरीराला रोजच हळूहळू खाणारा राक्षस. ती पूर्णपणे सोडणे गरजेचे आहे. विश्वास ठेवा, 21 दिवसानंतर तुम्हाला साखर खावी पण वाटणार नाही. मंडळी, अशाच साध्या आणि सोप्या आरोग्य टिप्ससाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.